नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस, आपल्यासोबत आहे समीर धर्माधिकारी. मला सांगा, रायगडला तुम्ही किती वेळा पूर्वी आला होता आणि चित्रपटाच्या निमित्ताने येणं किती वेळ वाढलंय?
नमस्कार. मी पहिल्यांदा येतोय रायगडला माझ्या आयुष्यामध्ये. रायगडाच्या सेटवर मी खूप वेळा काम केलंय, पण प्रत्यक्ष हा दरवाजा बघून मी ॲक्च्युली भारावून गेलोय. खरंच म्हणजे फारच वेगळी वाईब आहे म्हणेन मी. प्रत्येक वास्तूमध्ये एक वाईब आणि एक एक एनर्जी असते. ही फुल भरलेली एनर्जीने. एक तर महादेवांचं मंदिर आहे, तिकडनं एनर्जी जी काय सगळीकडे टेलिकास्ट होते आणि ती एनर्जी इथे आल्यानंतर खूप म्हणजे एक वेगळीच एक ताकद आली असं वाटतं. एक जाताना खूप असं भरून घेऊन जाणार आहे, जे मला खूप वर्ष टिकेल असं मला वाटतं. It's an amazing place.
तुमच्या आणि दिग्पालची अनेक वर्ष मैत्री आहे. दिग्पाल रायगडला सतत येत असतो. मग तुमचे आधी बेत ठरले होते?
नाही, असं काही नाही. रायगड म्हणजे त्याला तो म्हणतो की एकदाच गप्पा मारताना म्हणाला होता की मला रायगडला गेलं की सुचतं. त्यांनी फर्जंद ही रायगडला येऊन का ते साडेतीन तासामध्ये लिहिलेलं चित्रपट आहे. तो इथे नेहमीच येत असतो आणि त्याच्या त्याच्या गप्पा ऐकत असतो आणि आपण जाऊया आपण जाऊया, तर आज योग आला तो फायनली. त्यामुळे खूप धन्यवाद त्याचे, त्याच्यामुळे हा योग आला.
मला सांगा, दिग्पाल आणि तुमच्या गप्पांमध्ये आता हे असेल, आता पुढचं कॅरेक्टर कोणतं?
हीच तर गंमत आहे. आम्ही ते सोडून बाकी, बाकी सगळ्या गप्पा मारतो. मी त्याला कधी विचारत नाही की पुढच्या चित्रपटात मी आहे का, मी करणार आहे का, आणि तो मला सांगत नाही. वेळ आले की सांगतो तो, सर काय करतात, पाच मिनिटं आहेत का, हां बोला, जर असं असं आहे, मग येतो ऑफिसला. मग ऑफिसला बसून आमच्या छान गप्पा होतात, मग ॲक्च्युअल कामाच्या गप्पा होतात.
मग छावाच्या वेळी कशा गप्पा रंगलेला?
छावा विषय, छावा खूपच लवकर लवकर सगळं घडलं आणि हार्डली दहा दिवस आधी मला म्हणाला की आपण असं चित्रपट करतोय, हे दोन आहेत, तुम्ही काय करणार? म्हणलं औरंगजेब करणार आहे, तुम्ही केलेलं नाही आहे.
मग दुसरं कोणतं होतं?
नाही, तो चांगला मित्र आहे माझा, मला ते सांगून हे नाही करायचं. <laughs> पण छान केला आहे त्याने, म्हणजे असं नाही, छान केलं आहे त्याने.
मग औरंगजेबासाठी काही वेगळी तयारी करावी लागली?
औरंगजेबासाठी दाढीचं माप द्यायला लागलं, मिशीचं माप द्यायला लागलं मला, <laughs> जिरटोप्याचं माप द्यायला लागलं, कारण स्क्रिप्टमध्ये इतकं क्लिअर होतं की आपल्याला नक्की काय करायचं. आणि काही गोष्टी औरंगजेबाविषयी माहिती होत्या, जसं तो सरकारी खजान्यात एकही पैसा नाही घ्यायचा, टोप्या विणायचा आणि त्यातनं संसार करायचा. आणि स्वतः तो खानदानी फार मोठा माणूस होता, श्रीमंत माणूसच होता. पण एक एक बुद्धीने देख देखणा म्हणता येईल, ॲडमिनिस्ट्रेशन करण्यामधला देखणा माणूस, ज्याचं ॲडमिनिस्ट्रेशन अप्रतिम होतं की कसं कोणाला कुठे पाठवायचं आणि काय करायचं. आणि त्यातनं मी म्हणेन की सगळ्यात नशीबवान माणूस ज्याने दोन छत्रपतींच्या अगेन्स्ट लढला, एवढं नशीब फार कमी जणांना मिळतं. <laughs> त्या गोष्टीसाठी नशीबवान होतो
हा शिवराय अष्टक आणि त्याच्यानंतर आता छावा या सगळ्या चित्रपट करताना एक माणूस म्हणून तुमच्यात किती बदल झाला?
माणूस म्हणून. खूप गोष्टी नव्या नव्या समजल्या, कळल्या, जाणून घ्यायला मिळाल्या. आणि एक एक व्यक्ती म्हणून स्वतःमध्ये काही बदल करावेसे वाटले, ते घडत गेले. मी केले नाही, करता करता घडत गेले. आणि प्रत्येक वेळेस मी मराठ्यांच्या बाजूने होतो चित्रपटामध्ये असं नाही, पण मी आयुष्यभर मराठ्यांच्याच बाजूने आहे. आपले जे मराठे आहेत, जे मराठी भगव्याखाली जे येतात सगळे, मी त्यांच्या बाजूनेच आहे. त्यामुळे आजही मी दाढी लावली तरी पूजनाला सगळ्यात पुढे असतो.
तुम्ही आता अनेक भूमिका केल्या आहे, शिवराय अष्टक म्हणा, छावा म्हणा, आता ह्या सगळ्यामध्ये कोणती भूमिका आहे जी तुम्हाला करायची आहे असं वाटतं?
अजून खूप आहेत, कारण बाकीच्यांनी सगळ्यांनी आपले आपले फिक्स ठेवलेले आहेत. मीच कुठे ना कुठे रोटेशनमध्ये असतो, त्यामुळे मला इतकी व्हरायटी मिळते, तर मी अजून व्हरायटी शोधतोय. तर दिग्पाल काय ना काही काढेलच आता नव्यानं. <laughs>
Thanks a lot.